श्रावणी सोमवार तिसरा. आजची शिवामूठ आहे मूग. श्रावणी सोमवार किंवा इतर कोणतेही सोमवार असतील, शिवाची म्हणजे आपल्या भोळ्या शिवशंकराची, भगवान शंकराची आपण जेवढी पण स्तुती करतो ना तेवढी कमीच आहे, कारण आपला भोळा शंकर लगेच प्रसन्न होतो. आज आपण शिव महिम्न बोलणार आहोत. तुम्ही वर्षभर कधीही ऐकू शकता आणि श्रावणात तर नक्की ऐका, कारण श्रावण हा फक्त शिवाला समर्पित असतो. चला आपलं शिव महिम्न चालू करूया. ओम नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तव अगाध बाथोरवी, अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तव गुणासना बामिती, अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते, मनास न कळे तसे चकित होत वा वेदते. न व्यक्त जगती तुझे सत स्वरूप साकारतो, कवित्व बघतो कडे तव गुणासना पारतो. महिन्मनच ही सुधा मधुर ती शिवा आवडे, जरी पुढती ब्रह्म तो नवल न पासते. पतित मज पावन्या मन रमो तुझे गायनी, कृतार्थ कर शंकरा त्रिपुर दाहका जीवनी. जगी जनक ब्रह्म तो जगत जीवना श्रीहरी, शिवा विलय साजसे कथित वेद हे तीनही. त्रिकाल तव रूपा बुध जनास संमोहन, अजान तुझला कसे सकल जाणती सांगना. कशास जग निर्मिले नच कुणासही आकळे, भ्रमात पडला जग शिव कधी कुणा ना कळे. कुतर्क बघ संभ्रमी विचल भाविकांना करे, जगात मुळका कुणा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुचक्रनी विविध रंग सृष्टीतले, चराचर ही निर्मिशी अतिसुरेख वेली फुले. महेश बहुरूपता प्रणत रम्य ही भोवती, जरी कळत नास्तिका पडत मूर्ख ते भांडती. त्रिवेद शिवपंथ तो कपिल सांख्य ना योगबा, रुच पशुपती जो विविध तो गमे वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ सामावती, जशा सकल त्या नद्या धवल सिंधूला भेटती. जयास खटवांगही परशु भस्म नंदी पिया, करात कवटी धरी अजीर्ण सर्प शोभे जया. जीवा शिवावरद आत्मजा उघडी नेत्र आता तरी, कृपाळ शिवतोषता सकल सिद्धी लाभे खरी. अशाश्वत जगास या परमतत्व मानी कुणी, कुणास सत्व भासते असत सांगती ते कुणी. आता त्रिपुरनाशका शरण येत चक्रावुनी, शिवा शरण येत जो सकल पावतो जीवनी. वितर्क पडता हरी जनक अग्रीला मापिते, महिमा कळता तुझ षडरिपू जनी त्यागती.
बघा षड्रिपु कसे करीत मानवाची स्थिती. चिडाविंती तारुते की भव सागरी धावती. शिवास शिर पंकजा विमल आपुले वाहता. म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकता जनु अजय लंकापती. विनम्र शरणागता सकल अर्पितो श्रीपती. त्रिलोक जय लाभता बहु असे अहंता मना. मने कठीण जिंकणे मजसी आज कैलासना. क्षणात बघ लोपले अखिल राज्य लंकापती. करी जवळ ना कधी विबुध ते अहंते प्रती. त्रिलोक अंजिंकता सबल इंद्र बाणासुरे. अजय बघ बाण तो नवल ना परी हे खरे. जया वरद श्रीपती न च उणे तया जीवनी. शिवा शरण येत जो सकल लाभते जे मनी. सुरास भय जाहले त्रिनयना विषा पाहता. जगा अभय अर्पिले सकल ते स्वये प्राशता. विनाश टळला परी विष प्रभाव तो आगळा. शिवास बहु शोभतो विमल कंठ तो बानिळा. समाधी तुझ लागता मदन जाळ टाकी जरी. हळूच तिसरा शिवा उघडी लोचना सत्वरी. क्षणी मदन भस्म तो तुझसे स्वस्थता लाभते. जगी विचल राहती मदन बाण ज्याला ऋते. करीत शिव तांडवा प्रलय नर्तनी भास का फिरे. भुज तुझे असे विखरती न भीता अर्का. जटा झटकता भये पळती स्वर्गीच्या देवता. शिवास लय सृष्टीचा न च गमे खरा रक्षिता. जटेत ते शोभते धवल शुभ्र ती गोमती. गगन दिव्य ती तव शिरात बिंदू प्रती. शिवे भागीरथा प्रती धरित स्थितीला आणिले. जगात दीप सात ते बहुत साजरे शोभले. सदाशिव करी गमे बहु धनुष्य मेरू पहा. तुझ्या धरतीच्या रथा रवी व चंद्र चक्रे पहा. उपेंद्र भगवान ज्या जगत ब्रह्मा तो सारथी. असा शिव समर्थ त्या त्रिपुर दाहलिले प्रती. शिवानित सहस्त्र ते कमल पुष्प वाहे हरी. क्षणी नयन अर्पिले कमल एक होता कमी. हरिस शिव तोषता नित सुदर्शना अर्पिले. करात बघ विष्णूला जगत रक्षण्या शोभले. सदाशिव समर्थ तो सकल जाणतो भावना. मनात जरी वासना न फळेल आराधना. विषाद जगती वृथा अढळ ठेव श्रद्धा मनी. मना फळती यज्ञ ते श्रुतीस जाणता जीवनी.
शिवा सकल अर्पितो प्रमुख यज्ञशी दक्ष तो. परी तव कृपा नसे तर कसा फळे यज्ञ तो. शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे. तिथेच शिव नांदतो विमल भाव भक्ती जिथे. पिताच बघ भाळतो विमल शारदेच्या वरी. बनून मृग ब्रह्म तो विचल धावतो सत्वरी. शिवास न छेरुचे शिव बने क्षणी व्याधतो. न वात शिवबाण तो नित मृगाकडे धावतो.
क्षणी मदन जाळिला.
धनुष ज्याचे करी. असा मदन भस्म तो तृण जळे तसे सत्वरी. तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती. शिवा शव समानिते न च अजान स्त्री मुग्धती. शिवा सतत सोबती विहरता स्मशाने भूते. गळ्यात नरमुंडकी तनुस भस्म ते शोभते. भयावह स्वरूपे वरदची गमे सेवका. अमंगल दिसे परी परम मंगला भाविका.
समाधी जप साधना करीत नित्य योगी झटे. फुले सुखद भावना तनुस रम्य काटा फुटे. अरानेनी पाझरे शिव सरोवरी डुंबती. शिवासम नसे जगी परमतत्व सांप्रती. महेश रवी चंद्रमा जल समीर ना आप तू. तुझी धरती आत्मजा गगन तेज नि अग्नी तू. असाच शिव ज्ञात तो सीमित ते बुधा भासते. शिवाविन नसे जगी अमर तत्व विश्वात ते.
महिम्न नच वर्णवे म्हणती वेद ते तीनही. तसेच नच तीन त्या बघ कळे अवस्थेसही. परी शिव त्रिवेदनी त्रिभुवनात साकार तो. ध्वनी प्रणत ब्रह्म तो शिवस्वरूप ओंकार तो. बहुरुद्र तो पशुपती शमम उग्र तो. शिवाष्टकचे भीम तो अनतयात ईशान तो. जगी सकल देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवस्वरूप प्रिय तना नमो आदरे.
स्वरूप अनुचे परी नभ शिवा पडे ठेंगणे. सदा वसत अंतरी प्रिय तुला अनंतावने. लहान अन थोर तू त्रिनयना सखा भाविका. वसे जवळ दूर तू नमन घेई सर्वात्मका. रजोगुण वसे बहु जनक त्या भवा वंदितो. तमोगुण वसे बहु हरहाश शिवा वंदितो. जगी सुखद तत्व तू बहुगुणी मृडा वंदितो. शिवा सकल यज्ञ तू परम निर्गुणा वंदितो. जरी विचलिया मना चरण हे तुझे लाभले. तयास कुळका शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा जाहली. कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिली. विशाल गिरी काजळा सकल ओतले सागरी. करी सुर तुर बघा सरळ लेखनी साजरी. जरी विमल शारदा धरती पत्र घे लेखना. अहर्निश लिखितरी व गुणास तो पारना.
शिव.
शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्य ते. शिरी सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते. शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी. महिम्न रचना जगी अमर पुष्पदंता करी. किन्नरमल महिम्न हे पठन जो करी आदरे. विशुद्ध मन ठेवता नित शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिव जगी तया स्थान ते. जगात धन कीर्तीने विमल संतती लाभते. महेश तुझ्या नाच बरी दुजी देवता. गिरीश महिमा परी नाच बरा दुजा तारता. सदाशिव गुरुपरी अमर तत्व ना जीवनी. खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी. मिळेल बहु पुण्य बा पठत या महिमास ते. करीत सगळ्या क्रिया मिळत एक सोळांश ते. तपास बसता दिले बहुत दान दीक्षा जरी. तथा ब्रह्मण भूरी सकल तीर्थ केले जरी. मिळेल शिवभक्त का जगती पुष्पदंता प्रती. महान नृप शोभतो सकल यक्ष ते मानिती. शिवा शरंत येत तो शिव तयावरी कोपता. महिम्न तव दिव्य ते रचित लोप ते भ्रष्टता. महिम्न विनय खरे पठन रोज केली कृती. शिवा समीप पोचती षडवी स्वर्ग मोक्षाप्रती. महिम्न वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते. असे असे सुफल स्तोत्र न च ठरे कधी व्यर्थ ते. सुशब्द सुमने पूजा शिव पदावरी वाहता. सदाशिवची पावतो शिव महेश माझा पिता. न तत्व न जाणतो शिव कसा मला न कळे. परी न म्हणत्या शिव मज स्वरूप जे का फळे. जरी पठन एकदा द्वय किती न दाजो करे. हरी सकल पाप तो शिव जगात जातो खरे. शिवस्तवन ही सुधा अमर पुष्पदंताकृती. हरी सकल पाप जी प्रिय शिवा असे फारती. करीत पाठ जो घडत चित्त एकाग्रता. शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्ण बा जनक श्रेष्ठ गंधर्वची. मनोहरची पुण्यदानुपमय ही सत्यची. सदाशिव सुतागमे अमर दिव्यवाणी खरी. शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंता विरचित शिवमहिम्न स्तोत्र संपूर्णम्. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिवशंकर हर हर महादेव. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर, कमेंट करा. चला, thank you. Har Har Mahadev.